नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना, हसायलाच पाहिजे. मित्रांनो आज रोजी आपण खाली विषय पाहिलाच असेल आणि म्हणूनच हा व्हिडिओ पाहत असाल आणि व्हिडिओ आणि आपलं चॅनल जर प्रथम पाहत असाल तर मित्रांनो लागली चॅनल सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला ऑल करा, त्याला प्रेस करा आणि त्याला ऑल करा. म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला व्हिडिओ येतील, व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये येण्या येण्यासाठी वाट पाहायला लागणार नाही. म्हणून चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलमध्ये विविध अशा आपल्या गोष्टी चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवतोय आणि सगळे विषय आपल्याकडे असतात. आपल्या चॅनलमध्ये संपूर्णतः विषय आहेत. खास करून आपण कामगार कल्याण मंडळाचे फायदे मित्रांनो मी कित्येक वेळा सांगतोय. आपल्या कित्येक सुरक्षा रक्षकांचे आता मुलं काही आठवीमध्ये गेलेत, काही दहावीमध्ये गेलेत, काही आता दहावी झालेले आहेत, काही बारावी झालेले आहेत, काही आता अजून शिकत आहेत, आणखीन माध्यमिक उच्च माध्यमिक याचं शिक्षण घेत आहेत. आणि आपल्या सुरक्षा रक्षकांना आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधून एक लीन नंबर मिळाला आहे, एल I N लीन म्हणजे तुमचा लेबर आयडेंटिफिकेशन नंबर आहे तो. आणि कामगार नोंदणी क्रमांक जो आहे तो कामगार कल्याण मंडळाचा आहे आणि आपल्या पेमेंट स्लिपवरती तो तुम्हाला दिसत असेल. तुम्हाला मित्रांनो मागील व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे संपूर्णतः प्रत्येक सेंटरचे तिथले नंबर तुम्हाला मी दिले, ते नंबर्स आहेत, त्या ठिकाणी तुम्ही संपर्क साधा आणि आपलं नोंदणी क्रमांक ते आपलं जे नोंदणी क्रमांक आहे तो तिथे टाकून नोंदणी करा. आपल्या फॅमिलीची, आपल्या कुटुंबाची नोंदणी तिथे करा, आपल्या मुलांची करा. आणि तिथून तुम्ही आता शिष्यवृत्ती असेल, अन्य शिक्षणासाठी लागणाऱ्या काही गोष्टी असतील तर त्या ठिकाणी माहिती घ्या मित्रांनो. बरेचसेच माहिती आहेत. काय आता कला क्रीडामधले क्षेत्र क्षेत्रामधले आपले सुरक्षा रक्षक आहेत तर ते कला क्रीडा क्षेत्रातले सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रम वगैरे असतात. ते कशा पद्धतीनं तिथं कसं आपण सहभाग घ्यायचा त्या त्या सेंटरमध्ये तुम्ही जर गेला तर त्या त्या सेंटरमधून तुम्हाला अधिकची माहिती नक्कीच मिळेल. चला तर जाऊया आपल्या विषय. आपला विषय जो आहे तो मित्रांनो आपल्याला माहिती आहे का की आत्ताच्या ह्या महिना अखेर रोजी किती सुरक्षा रक्षक मंडळामधून से सुरक्षा रक्षक सेवानिवृत्त झाले म्हणजे रिटायरमेंट झाले, माहिती आहेत का तुम्हाला? मित्रांनो बरेचसेच सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी म्हणून आत्ता सेवानिवृत्त झाले. त्यांचा कार्यकाळ काही लोकांचा जास्त कार्यकाळ होता, काही लोकांचा आता बरेचसेच सुरक्षा रक्षकांनी गेले पंचवीस वर्ष तीस वर्ष कार्यकाळ आपला जो काय आहे तो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये त्यांनी आपलं काम जे आहे ते योगदान जे आहे ते दिलं. त्या काळामधले ते सुरक्षा रक्षक आत्ता जे सेवानिवृत्त झालेत त्यांचं कार्य त्यावेळेसुद्धा मित्रांनो आणि आजही ते संघटनेशी निगडीत असल्याकारणाने त्यांना सगळ्या काही गोष्टी ज्ञात होत्या आणि म्हणूनच ते कधी कोणत्या गोष्टीला डगमगले नाहीत किंवा घाबरले नाहीत. त्यांनी काम जे आहे ते इमानीद्वारे आपलं काम चांगलं केलं. संघटनेशी संपर्क असल्याकारणाने संघटना म्हणजे काय हे त्यांना प्रामुख्याने चांगल्या गोष्टी माहिती होत्या. जुन्या माणसाला हे सांगायची काही आवश्यकता नाही की संघटनेचं काम काय असतं आणि कशा पद्धतीनं असतं. त्यामुळे संघटनेशी निगडीत असल्याकारणाने त्यांना त्यांचं काम आणि ह्या सगळ्या काही गोष्टी माहिती होत्या. परंतु त्यांनी नवीन येणारे जे सुरक्षा रक्षक आहेत तर त्यांना तेवढं ते पटवून देण्यामध्ये कमी पडले आपले सुरक्षा रक्षक, जुने खास करून सुरक्षा रक्षक, आणि त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. नाही याला समजत आहे, नाही याला माहिती होत आहे तर जाऊ द्या. परंतु त्याचा भुर्दंड मित्रांनो आता आपल्याला येतोय. कारण कोणतीही मागणी करा, कुठेही तुम्ही जा, संघटना आपल्याला पुढे घेऊन जावं लागतं. बैठका ज्या आहेत त्या आपल्या मंडळामध्ये, लेबर ऑफिसला, कामगार मंत्रालय आपलं जे आहे त्या ठिकाणी आपल्याला संघटनेमार्फतच जावं लागतं. आणि त्या ठिकाणी मग बैठक झाली तर आपले जो काही विषय आहेत त्या ठिकाणी विषय मांडावे लागतात, आंदोलने करावं लागतात वेळोवेळी, उपोषणं करावं लागतात वेळोवेळी. आणि म्हणून संघटना मित्रांनो फार जरुरीच आहे. संघटना म्हणजे सुरक्षा रक्षकांचा एकत्र आलेला समूह, याला संघटना म्हणतात मित्रांनो. आणि म्हणून असा समूह ज्यावेळेस सुरक्षा रक्षकांचा येतो एकत्रित, त्यावेळी नक्कीच आणि नक्कीच चांगलं कार्य आपल्याला घडताना तुम्हाला पाहावं पाहायला मिळतंय आत्ता सध्या. आणि म्हणूनच हे जुने जाणते सुरक्षा रक्षक होते ते नेहमीच आपल्याला या सगळ्या काही गोष्टीची आठवण आवर्जून करून देतात. आजही ज्यावेळेस सेवानिवृत्त होतात त्यावेळेस सेवानिवृत्त होताना त्यांना दोन बो बोलण्यासाठी शब्द दिले जातात, त्यावेळी ते आवर्जून सुरक्षा रक्षक मंडळामधला कारभार आणि सुरक्षा रक्षक मंडळामध्ये त्यावेळेस त्यांनी केलेली कामाची पद्धत किंवा संघटनेशी निगडीत असलेल्या गोष्टी त्या आवर्जून आजही सर्वांच्या समोर ठेवतात. मित्रांनो, सेवानिवृत्त सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांचा कार्यकाळ त्यांनी चांगल्या पद्धतीनं निभावला आहे, त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्यांचा काम जे आहे ते योगदान जे आहे ते चांगलं केलं. सुरक्षा रक्षक मंडळामधून सुद्धा त्यांचं कौतुक व्हायला हवं. त्या पद्धतीनं स जे रिटायरमेंट होतात त्यांचं होत नाही. कारण आता मित्रांनो तुम्ही पाहिलं तर या महिन्यामध्ये जवळजवळ आकडा हा तीनशेच्या पुढे आहे रिटायरमेंटचा. मग पहा मित्रांनो, म्हणजे एक अंदाजे आहे या सगळ्या काही गोष्टी, पण त्याच्या पुढेच आहे तो आकडा. अजूनपर्यंत मला अधिकृत असा आकडा नाही, पण तो एवढा आहे, अडीचशे ते साडेतीनशेच्या मध्यंतरी हा आकडा आहे. एवढा रिटायरमेंट या महिन्यामध्ये झाला. आणि आता येणाऱ्या काळामध्ये रिटायरमेंटचे जे आहे ते, ते जास्त प्रमाण आहे, कारण त्यावेळेस जे भरती झालेले आहेत दोन हजार साली, दोन हजार चार साली, त्यांचे आता वयोमर्यादा जे आहे ते आता रिटायरमेंटच्या ह्याच्यामध्ये टप्प्यामध्ये जास्त असल्याने ते येत्या काळामध्ये रिटायरमेंटची संख्या जी आहे ती जास्त वाढेल आणि यावेळेस ही संख्या जास्त होती आपली रिटायरमेंटची संख्या. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर आपल्या सुरक्षा रक्षकांनी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की त्या त्या ठिकाणी त्या आस्थापनामध्ये त्यांचा सेवानिवृत्तीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम त्या त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. त्या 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 मर्यादेमधला त्या आस्थापनामध्ये त्यांचा तिथं कार्यकाळ जो त्यांनी भरला, त्यांनी त्यांनी काम केलं त्या ठिकाणी, त्यांचं कौतुक करण्यात आलं, त्या ठिकाणी त्यांनी काम केलं. आणि सेवानिवृत्त होऊन गेल्यानंतर सुरक्षा रक्षकांनी म्हणजे काय बोला, त्यांच्याकडे तर शब्दच नाही आहेत बोलण्यासारखे. मग काही सुरक्षा रक्षक हे भारावून जातात, काम केलं इतकं वर्ष आपल्या जवळ काम केलेलं असतं, आपल्या बरोबरीनं काम असतं. आपण सुखदुःखामध्ये सणवारामध्ये सुरक्षा रक्षक म्हटलं की आपल्या सुरक्षा यंत्रणेशी निगडीत असल्याकारणाने आपल्याला कोणते सणवार वगैरे नाही आहेत मित्रांनो, आपण त्याच ठिकाणी असतो आणि मग तिथे साजरा होतो आपला छोट्याशा ह्याच्यामध्ये आपणच साजरा करतो तो. आणि मग हे अशा सगळ्या सुखदुःखाच्या गोष्टी आपल्या सम समवेत घडलेल्या असतात. मग दुःख होतं आपला सहकारी आपल्याला सोडून जाताना आणि मग असला आपला सहकारी आपल्याबरोबर ट्युनिंग जमलेलं असतं आणि त्यांनी सोडून गेल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी एक छाप पडलेली असते, त्यांनी एक आपली छाप उमटवलेली असते. इतका वर्ष काम केल्यानंतर त्यांची आठवण येणं हे स्वाभाविक आहे मित्रांनो. कित्येक सुरक्षा रक्षक आपली अशी छाप उठवतात की मित्रांनो वर्षानुवर्ष त्या ठिकाणी असलेले प्रशासकीय अधिकारी म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन्स, तिथले असलेले आपले जे काम करणारे एम्प्लॉईज असतील तर एम्प्लॉईजसुद्धा आठवण काढतात की मित्रांनो हां ही ही व्यक्ती होती, या या व्यक्तीला खूप छान पद्धतीने हे काम करायची. त्यांची आठवण ही नेहमीच येते. त्यांची आठवण म्हणजे त्यांचं कर्तव्य, त्यांनी कर्तव्य त्या ठिकाणी अशा पद्धतीनं बजावलेलं आहे मित्रांनो. त्यांनी जे काम ज्या पद्धतीने केलेलं आहे त्या कामाचे दखल म्हणजे मित्रांनो ही आहे, त्यांची ती आठवण येणं त्या कामाची दखल आहे. आणि म्हणूनच चांगल्या पद्धतीनं आपण जर काम केलं तर नक्कीच आणि नक्कीच मित्रांनो तुम्हाला पुढच्या ज्या काही गोष्टी असतील आपल्या आयुष्यामध्ये ते चांगल्या पद्धतीनं जातील मित्रांनो आणि पुढील वाटचालीकरता आपल्याला चांगलं आहे. आता तुम्ही म्हणाल की रिटायरमेंटचं मित्रांनो काय म्हणजे याच्यामध्ये रिटायरमेंटमध्ये काय काय प्रोसेस असते मित्रांनो. एक महिना आधीच रिटायरमेंटसाठी आपल्याला पत्रव्यवहार हे सुरक्षा रक्षक मंडळामधून आजकाल आपल्यालाच माहिती पडतात, आपल्या ॲप्समध्ये आहेच रिटायरमेंटची डेट काय आहे ते. आणि मग एक महिना आधीच आपल्या आस्थापनेला पत्र येतं आणि आपण जे रेसिडेन्शियल ॲड्रेस दिला असेल आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये त्या ॲड्रे ॲड्रेसवरती मित्रांनो पत्र येतं, त्याच्यामध्ये संपूर्णतः माहिती असते. आणि त्याच्यानंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर सुरक्षा रक्षक आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येतो आणि एक अर्ज करतो की मी हे असं असं ह्या ह्या पद्धतीने रिटायरमेंट झालं. त्याच्यानंतर तुमची I D card वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या घेऊन जाऊन ते त्या ठिकाणी सबमिट केलं जातं. आणि सबमिट केल्यानंतर मग तिथून पुढे त्यांचा जो हिशोबाचा कार्यकाळ आहे तो पंचेचाळीस दिवसाचा आहे. आता पंचेचाळीस दिवसाच्यापेक्षा सुद्धा जास्त दिवस होऊ शकतात. <clears throat> आता याच्यामध्ये काय म्हणतील की बाबा रो आमचा तर सर्व काय डिजिटलायझेशन आहे, आज काय सगळं काय गोष्टी होतात, कारण आमच्या पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के लेवीमधून आमच्याच विभागले जातात. म्हणजे आमचा लीव पेमेंट असो, आमचा बोनस असो, आमचा पी एफ असो, आमचं ग्रॅज्युएटी असो, त्या त्या आपल्या पगारामध्ये आपला बेसिक आणि डी ए असेल त्याच्यामध्ये ते पर्सेंटेज जे कट करणार आहे ते पर्सेंटेजनुसार आमचं जातं. मग त्याच्यामध्ये पटकन ते समोर सर्व काही येतं. डिजिटायझेशन असल्यामुळे पी एफ माझा किती जमा आहे, माझा बोनस किती जमा झालेला आहे आणि महिन्याच्या महिन्याला माझा किती दिवस भरतील त्याच्यामध्ये त्या पर्सेंटेजनुसार कट झालेले असतात. मग ते आम्हाला पटकन मिळायला पाहिजेत. परंतु काही सुरक्षा रक्षकांना विलंब का होतो मित्रांनो, कारण काय आस्थापना आहे त्या जे पेमेंट्स आहेत ते पेमेंट वेळेमध्ये होत नाही त्यांचं आणि पेमेंट ते आलेलं नसतं मित्रांनो. आता मार्चपर्यंत त्याचं पेमेंट आलं पाहिजे, तिथून पुढं भरलेले जे दिवस आहेत त्या दिवसापर्यंत त्याचं पेमेंट आलं पाहिजे आणि पेमेंट आल्यानंतरच मग रिटायरमेंट झाल्यानंतर सगळं पेमेंट आल्यानंतर मगच तिथून पुढं त्यांचा हिशोब जे आहे तो हिशोब जुळता केला जातो आणि मग जे काय रक्कम असते ती रक्कम आपल्या सुरक्षा रक्षकाला मिळते. हां, आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने सुरक्षा रक्षक मंडळ पत्रसुद्धा देतं, आपल्या रेसिडेन्शियल ॲड्रेसवरती सुद्धा पाठवतं ते पत्र. ते पत्र तिथं पाठवतं की तुमचा पी एफ किती आहे, तुमचा बोनस किती आहे, तुमचा लीव पेमेंट किती झालेला आहे, तुमचं ग्रॅज्युटी किती झालेली आहे, ते सगळा हिशोब त्याच्यामध्ये असतो मित्रांनो. आणि तो हिशोब तुम्हाला त्या रेसिडेन्शियल ॲड्रेसवरती पाठवला जातो. त्या ॲड्रेस आपला जो काही आपण बिफॉर्म भरताना दिला होता त्याच ॲड्रेसवरती त्या ठिकाणी जातो आणि त्या ॲड्रेसवरती त्या ठिकाणी आपल्याला नाही मिळाला तर मंडळामध्ये तुम्ही परत एक अर्ज करून तो तुम्ही मागवून घेऊ शकता की हां कशा पद्धतीनं त्याचं लेखाजोखा आहे, आम्हाला तो समजायला पाहिजे, लेखाजोखा कशा पद्धतीनं आमचा आहे आणि ते सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळ तुम्हाला देतं. मित्रांनो तुम्हीसुद्धा का बरेचसे सुरक्षा रक्षक थोडेसे संभ्रमात असतात, पर्सेंटेजवरती म्हणजे टक्केवरती असते मित्रांनो. आपला बेसिक आणि डी ए, खास करून बेसिक आणि डी ए मित्रांनो, आपण दिवस जे भरतो ना त्या दिवसाचा तो गणित केलेला असतो मित्रांनो. आपले जर महिना पूर्ण भरला तर आपला पूर्ण बेसिक आणि पूर्ण डी ए येतो आणि जर तो महिन्यामध्ये आपले अब्सेंटिझम असेल तर तो दिवस कमी गिणला जातो आणि कमी दिवसामध्ये मग तेवढाच बेसिक येणार, तो बेसिक कमी असणार. उदाहरणार्थ इथं बारा असेल तर त्या दोन दिवस कमी झाला तर मित्रांनो तिथं दहा रुपये असणार, मग ते गणित कमी होतं मित्रांनो आणि त्याच्यानुसार ते पर्सेंटेज प्रत्येक ठिकाणी गेलं जातं. डिजिटलायझेशन असल्यामुळे त्या त्या विभागामध्ये त्या त्या ठिकाणी ते जातं मित्रांनो आणि ते तुम्हाला वेगळ्या पद्धतीने काही नाही, ज्या पद्धतीनं आहे त्याच पद्धतीने तो हिशोब असतो, तो सगळा तुम्हाला सांगितला जातो. त्या पद्धतीने त्या सुरक्षा रक्षकाला पंचेचाळीस दिवसानंतर ते मिळतं. पेमेंट जमा झालं तर लवकरच सगळ्या काही गोष्टी होतात, लवकरच त्याला ते मिळतात. मग तिथून पुढे त्यांची जर्नी काय आहे, तिथून पुढे जर्नी त्यांनी काय विचार केला की रिटायरमेंटनंतर काय करायला पाहिजे आम्हाला. बऱ्याचशाच अशा आपल्या संघटना आहेत की त्या मित्रांनो संघटनामध्ये येऊन कामं करायला हवं मित्रांनो आणि येणारे आपले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्यासाठी चांगली उमेद घेऊन चांगलं काहीतरी प्रेरणादायक घेऊन सगळ्या काही गोष्टी केल्या पाहिजेत.
रिटायरमेंट झाल्यानंतर काय विचार करतायत माहिती नाही, काय सुरक्षा रक्षक काय विचार करतायत. आता आपल्याकडे लक्ष्मणराव भोसले साहेबांनी चैतन्य नागरिक सहकारी पतपेढी ही आहे. चैतन्य नागरिक सहकारी पतपेढी ही नागरिक सहकारी पतपेढी असल्यामुळे तुम्ही रिटायरमेंट झाला तरीसुद्धा या ठिकाणी येऊ शकता. आणि रिटायरमेंट झाल्यानंतर मित्रांनो रिटायरमेंटचा प्लॅनसुद्धा खूप छान आहे. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायासाठी लागणारं जे काही ऋण आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. कशा पद्धतीने आणि काय तुम्ही नक्कीच चैतन्य नागरिक सहकारी पतपेढीला येऊन भेट द्या आणि भेट दिल्यानंतर तुम्हाला समजेल की हां, मला या या गोष्टी व्यवसाय करायचा आहे, व्यवसायासाठी मला हे हे गोष्टी लागणार आहेत आणि या या गोष्टी मला आवश्यकता आहेत, तर त्यासुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देत आहे चैतन्य नागरिक सहकारी पतपेढी. त्यामुळे रिटायरमेंटचा प्लॅन काय केला असेल, रिटायरमेंटनंतर यायचं असेल तर तुम्हाला नक्कीच चैतन्य नागरिक सहकारी पतपेढीला व्हिजिट द्या मित्रांनो आणि भोसले साहेबांनासुद्धा भेटा आणि त्यामध्ये तुम्ही तुमचं जे काही विचार आहे ते त्या ठिकाणी तुम्ही मांडू शकता. नक्कीच त्या ठिकाणी विचार मांडा मित्रांनो. मला तर वाटतं की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये संघटनेला येऊन जोडले पाहिजे. जुन्या सुरक्षा रक्षकांचा अनुभव हा तगडा आहे आणि नवीन येणाऱ्या आपल्या सुरक्षा रक्षकाला त्याचा उपयोग नक्कीच चांगला होईल, कारण ग्राउंड लेवलला आपले सुरक्षा रक्षक काम करत असतात मित्रांनो. आणि ग्राउंड लेवलला जी परिस्थिती असते त्या ठिकाणी काय विचार चाललेले असतात, त्या ठिकाणी कशा पद्धतीने सुरक्षा रक्षक विचार विनिमय करतात ते आपल्याला हळूहळू सगळ्या काही गोष्टी कळत जातात. आणि संघटनेमध्ये असे आपले जर पदाधिकारी, अशा जर आपले कार्यकर्ते असले तर नक्कीच त्या संघटना त्या सुरक्षा रक्षकांचा सर्व काही विचार विनिमय घेऊन आपल्या संघटना लढतील. आपल्या शासन दरबारी असो, संघटने मंडळाच्या हे असो, तर सगळ्या ठिकाणी मित्रांनो एक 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 प्रश्न आपले सुटत जातील मित्रांनो. आणि प्रश्न एवढे असतात की लवकर सुटत नाहीत मित्रांनो. वर्षानुवर्ष आपण एक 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 प्रश्न घ्यावा लागतो, तो वर्षानुवर्ष सुटत नाही आपला प्रश्न आणि तो मार्गी लागत नाहीत प्रश्न. त्यासाठी संघटित सगळ्या सुरक्षा रक्षकांनी एकत्रित येऊन जर नक्कीच विचार केला तर मित्रांनो ते प्रश्न सुटतील. प्रश्न असं सुटण्यासारखा नाही आहे. हां, त्याच्यातून काही ना काहीतरी मार्ग तर नक्कीच निघेल ना मित्रांनो, पण ते प्रश्न मांडले पाहिजेत योग्य ते मार्गदर्शनानुसार ते प्रश्न जर मांडले तर नक्कीच ते सुटतील. आणि म्हणून या सुरक्षा रक्षकांचा अनुभव मला वाटतं की उपयोगाला आपल्याला संपूर्ण सुरक्षा रक्षकांना येईल. आणि म्हणूनच माझी विनंती आहे की त्यांनीसुद्धा मदत करावी, त्यांनीसुद्धा संघटनेमध्ये यावं, येऊन बसावं आणि आपल्या सुरक्षा रक्षकांना त्या पद्धतीनं मार्गदर्शनसुद्धा करावं. त्यांचं मार्गदर्शन खूप छान आहे, त्यांनी काम केलेलं असतं आणि या ठिकाणी येऊन के बसल्यानंतर मित्रांनो फार चांगलं सुरक्षा रक्षकांनासुद्धा वाटेल आणि आपलासुद्धा वेळ जो आहे तो याच्यामध्ये वेळ जाईल आणि आपल्यालासुद्धा एखाद्या आणखीन काही गोष्टी करायच्या असेल तर तुम्ही करू शकता मित्रांनो. आपला जास्त काही वेळ घेत नाही मी, वेळ तर तसा पद्धतीनं होतच आहे.
आता तुर्तास आपण थांबूया. रिटायरमेंटची संख्या आता वाढत चाललेली आहे. तुम्ही दुसरा प्रश्न लगेच भरतीचा असेलच, त्याच्याविषयी वेगळा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. त्याच्याविषयी संपूर्णतः माहिती जमा करण्याचा आत्ता चालू आहे आपलं, त्याच्याविषयी नक्कीच आपण माहिती देऊया. नंतर जी गोष्ट येते, बाकीचे अजून जे काही विषय आहेत आपले ई एस आय सीसारखे किंवा हे का सुटत नाही आहेत, त्याच्यासाठी संघटना प्रतिनिधी सुरक्षा रक्षक काय करतात याच्याविषयीसुद्धा आपण बोलूया. तुर्तास थांबूया आपण मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.